हाय हॅलो, मी निकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी स्टार्ट करते माझी fitness, मी कशी झाले, माझी जर्नी तुम्हाला मी सांगणार आहे आज. तर माझं लग्न लग्नाच्या आधी लग्नाच्या आधी माझं वजन चाळीस किलो होतं. चाळीस ते एक्केचाळीस पंचेचाळीसपर्यंत होतं माझं. वाढलं तर पंचेचाळीसपर्यंतच वाढत होतं आणि त्याच्या कमी चाळीसपर्यंतच होत होतं. कारण का माझ्या म्हणजे लग्नाच्या आधी आपली हेल्दी असते एकदम एकदम बॉडी. म्हणजे आपल्या लग्नाच्या आधी कसं आपण फिटनेसच असतो, आपण लग्नाच्या आधी असतोच fitness. पण त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण खूप जाड झालोय आणि आपली तब्येत म्हणजे अशी नाही तशी नाही. पण त्यावेळेसच खरी आपली लग्नाच्या आधी काय असेल ती fitness चांगली असते बॉडी आणि हेल्दी असते शिवाय. पण लग्न झाल्यानंतर आपल्या बॉडीचा एकदम शेपच बदलून जातो. कारण का मुलं बाळं मग त्याच्यात आपल्या प्रेग्नेन्सीमध्ये पण तसंच माझं पण झालं होतं. तर मला जशी परी राहिली तशी मला तब्येत माझी म्हणजे डिलिव्हरी झाली आणि म्हणजे डिलिव्हरी ती राहिली तेव्हापासून जी माझी तब्येत होती तेव्हापासून ते दादू राहू राहूस तोपर्यंत माझी तशीच तब्येत होती. म्हणजे माझं प साठ किलो वजन होतंच माझं, साठ किलो. परी झाल्यानंतर सुद्धा मी माझ्या तब्येतीकडे लक्ष दिलं नाही आणि मग त्यावेळेस पण माझी तशीच तब्येत होती. मग म्हणजे मला पण असं मी एवढं मनावर घेतलं नव्हतं की करायचीच तब्येत कमी म्हणून काय, जसं असेल तसं खायचं प्यायचं बसायचं, खायचं प्यायचं झोपायचं निवांत, खायचं प्यायचं आणि दिवस घालायचा, असं माझं पण चाललं होतं. पण ज्यावेळेस दादू राहिला आणि तो डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी झाली हां जा ज्यावेळेस दादू राहिला आणि डिलिव्हरी झाली आणि मग त्यानंतर मग त्यानंतर सुद्धा मग माझी तब्येत चांगलीच होती. म्हणजे त्यावेळेस पण त्यावेळेस पण मग दादू झाल्यानंतर पण माझी तब्येत तशीच होती एकदम. म्हणजे मी त्यावेळेस पण दुर्लक्षच केलं होतं माझ्या तब्येतीकडे. म्हणजे असं मनावर ठरवलंच नव्हतं की माझी तब्येत मी कशी दिसते कशी नाही. म्हणजे आणि ज्या म्हणजे त्यावेळेस पण मला एवढं मनात नव्हतं की माझी तब्येत मी कमी करायला पाहिजे किंवा माझी बॉडी शेपमध्ये दिसली पाहिजे एकदम अशी शेप. म्हणजे असं कोणाला आपल्या लेडीजला सगळ्यांनाच वाटतं की आपला शेप चांगला असावा, चांगला दिसावा, साडी किंवा ड्रेस किंवा जीन्स काही वगैरे आपण घातलं पण ते छानच दिसलं पाहिजे, असं आपल्याला नेहमी प्रत्येकी प्रत्येक स्त्रीला आपल्याला तर वाटतंच. तर त्यावेळेस मला डिलिव्हरी झाल्यानंतर दादू झाल्यानंतर सुद्धा मला वाटतच नव्हतं, कारण का मी खायची प्यायची आणि झोपायची म्हणजे आणि मुलाबाळांतच म्हणजे ह्यांच्यातच दिवस जायचा, कुठं fitness आणि कुठं राहायचं. मग आपण आजकाल बघा ना, म्हणजे fitness असं फिटनेसकडे लक्ष देत नाही काही लेडीज. म्हणजे आला दिवस की जा घालवतात, आला दिवस की म्हणजे धावपळच त्यांच्याकडे असते एवढी की म्हणजे कसं कधी काय. मग दादू झाल्यानंतर मग मग दादू झाल्यानंतर मग मी जसजसं तो मोठा व्हायला लागला, जसं जसं ते खायला लागला, म्हणजे त्यांनी प्यायचं सोडलं, मग त्यावेळेस मी माझ्या माझ्याकडं म्हणजे मी मला दे वेळ देऊ लागले. म्हणजे त्यावेळेस मग मला वेळ द्यायला भेटायला लागला टायमिंग, म्हणजे माझ्या बॉडीकडं आरशात वगैरे. मग त्यावेळेस मी लक्ष द्यायला लागले. कारण का आपल्या प्रत्येक बाईचं तसंच असतं, मुलं झाले की त्यांच्या त्यांच्याच मुलांमध्येच आपण असतो. आपण कधी स्वतःहून आरशात बघितलं असं बघायला टायमिंगच भेटत नाही मुलं झाल्यावर तर. मग त्यामुळं माझं पण तसंच झालं होतं. मग दादू ज्या ज्यावेळेस ते त्याचं त्याचं म्हणजे खायला लागला, प्यायचं वगैरे सुटला, मग त्यावेळेस मग मी मग एक दिवशी काय झालं होतं, फोटो आम्ही काढले होते बघायला, जुने जुने फोटो काढले होते. म्हणजे असंच पाहुणे आम्ही बसलो होतो आणि जुने फोटो काढले होते. मग त्यावेळेस माझा एक त्याच्यातला फोटो होता, जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट वगैरे घातलेला होता. आणि म्हणजे तो महाबळेश्वरला आम्ही गेलेलो होतो आणि तो फोटो इतका छान दिसत होता तेव्हा म्हणजे मी मीच म्हणजे इम्प्रेस झाली माझ्या फोटोवर. मी म्हणायला लागले, अगो किती छान दिसत होते मी आणि आता अशी कशी दिसते मी. आणि त्यावेळेस मी म्हणजे मला लयच मी ती दिवस रात्रभर ते फोटोज बघत होते मी, म्हणजे एवढे मी छान दिसत होते. आणि मी कॉलेजमध्ये असताना जीन्स आणि टॉप, जीन्स आणि टॉप एवढंच मी घालत असायचे, बाकीचं घालतच नसायचे. म्हणजे मला आवडतच नसायचे ओढणीचे वगैरे, म्हणून मी जीन्स आणि टॉपच घालत होते. तर मी त्याच वेळेस मग आत्ता मी बघितलं, म्हणजे त्या त्यावेळेस बघितलं की मला एवढं मी छान म्हणजे एवढी मेंटेन होते ना, आता कसं काय झाली अशी. तर मग रात्रभर माझ्या तेच डोक्यात, नाही मला आता काही करून मला ही तब्येत, मला ही जीन्सची पॅन्ट, आणि ते जीन्स मी घरी माझ्या होतीच, म्हणजे माहेरी होतीच ठेवलेली होती, पण ती पण जुनी पुराणी झाली होती घालून घालून, तशीच होती पण घडी घालून ठेवलेली. मग मी ती आणली इकडं इकडं आणली घरी आणि मग मी ती टार्गेटच ठेवलं, म्हणलं ही जीन्सची पॅन्ट मला बसलीच पाहिजे म्हणलं, तोपर्यंत मी म्हणजे मी काही करेल, व्यायाम करणार, डाईट करणार, मी असं ठरवलंच होतं मनावर. म्हणजे आणि मी व्हिडिओ यूट्यूबवर बघून बघून व्हिडिओ मी ते म्हणजे तशी डाईट फॉलो करत गेले, नंतर व्यायाम करत गेले. आपल्याला व्यायाम तर पॉसिबल होत नाही, अशा गृहिणींना, अशा घरच्या महिलांना पॉसिबल होतच नाही ते डाईट आणि काय म्हणतात हे बाई, काय व्यायाम वगैरे ते तर आपल्याला करूच वाटत नाही. कुठं हातपाय हलवायचा असं ले बायकांचं असतं म्हणून ते करत नाहीत आणि सोडून देतात. पण कसं ते पण महत्त्वाचंच असतं आपल्या शरीरासाठी आणि आपल्या बॉडीसाठी, म्हणजे ते हेल्दीच असतं म्हणून ते खरंच आहे. तर मी पण तसंच एक वेळेस टार्गेट ठेवलं की नाही मला मी जीन्सची पॅन्टचंच मी टार्गेट टार्गेट ठेवलं बघा, जीन्सची पॅन्ट मला ती बसलीच पाहिजे मी असं म्हटलं. तर मी महिन्यातून सारखी आठवड्यातून दोनदा तीनदा चेक करत होते मी.
तर का मी डाएट प्लॅनिंग पण म्हणजे सकाळचं खायचे तर आपण म्हणजे जे खातो रोजचं खातो, फक्त भात कमी केला पाहिजे. भात आणि चपाती तुम्ही दोन तीन खाता असाल तर तुम्ही हळूहळू हळू कमी करायची. दोन खाता असाल तर दीड खायची, तीन खात असाल तर अडीच खायची. असं हळूहळू करत करत तुम्ही म्हणजे डाएट असा कमी करत आणा. आणि सकाळचं शक्यतो दहा ते अकराच्या टायमिंगला, दहा नऊ नऊ ते बाराच्या टायमिंगपर्यंत असं मला वाटतं की तुम्ही जेवण नाही करायचं. म्हणजे बारा वाजता करायचं जेवण, पण दहा आणि बाराच्या आत बाराच्या आत तुम्ही ड्रायफ्रूट्स खावा. ड्रायफ्रूट्स म्हणजे काय, आपलं काजू बदाम. आणि काजू बदाम तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल नसतं ते सहज. तरी माझं पण तसंच होतं, तर मी पण काजू बदाम वगैरे ती टाळतच होते. म्हणजे एवढं पॉसिबल होत नाही आपल्याला घरी कधी नसलं काजू बदाम तर आपण खोबरं खाऊ शकतो. खारीक असतं घरात आपल्या, खारीक खोबरं, मसाल्यातलं पण खोबरं असतं ते ठेवलेलं, मग खोबरं पण आपण खाऊ शकतो. कधी कधी मग शेंगदाणे खाऊ शकतो दहा दहा ते म्हणजे दहा ते अकरा वाजेपर्यंत. आणि म्हणजे आठ आठ ते आठ ते दहा आठ ते दहा वाजेपर्यंत मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना टाईम टेबल लिहून सांगते तुम्हाला. आता मला ते सांगायचं कळत नाही आहे, पण दोन तासाचं अंतर ठेवत आपल्याला ते डाईट प्लॅनिंग करायची असते. मग तसंच मी यूट्यूबवर बघून बघून ती डाईट प्लॅनिंग केली तर तिथंच ड्रायफ्रूट खायचं असतं सकाळचं आणि बारा वाजता जेवण करायचं असतं. बारा वाजता जेवण नंतर मग तीन वाजता तीन वाजता परत मी अजून खायचं थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे, म्हणजे कुरकुरे वगैरे. मी तर कुरकुरेच खात होते तीन वाजता. आणि मग पाच सहा वाजता पण पाच सहा वाजता भूक लागते आपल्याला, म्हणजे चटपटीत असं खाऊ वाटतं. मग मी काय करत होते, भेळ करत होते. सगळ्यात बेस्ट म्हटलं ना तुम्हाला तर भेळच. मला तर सगळ्यात भारी भेळच बघा पटली. कारण का आपण भेळ करायची म्हणजे आपण लहाया फरसाणा, म्हणजे आपण सगळं आपल्याला जे जे आवडतं, काकडी, कांदा, टमाटो, नंतर कोथिंबीर, चव मटकी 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 तर किती भारी, म्हणजे चव जशी भेळीला येईल तसं म्हणजे आपण आपल्याला जी खाऊ वाटतं आपल्याला हरभऱ्याची भाजी वगैरे काय असेल ना, मग मी काय करत होते, भेळ करत होते. आणि भेळीमध्येच ती भाजी वगैरे असली ना, मग ती भाजी टाकत होते भेळीमध्ये, सुकी भाजी मटकीची असली, बटाट्याची असली तर मग तशी मी एक दोन चमचे टाकत होते त्या भेळीमध्ये. आणि सकाळ संध्याकाळचं सहा वाजता खात होते. आणि जरी मला आतमधून भूक लागली बारा तीन वाजता तीन वाजेच्या आत तरी पण मी तीच खात होते. आणि दुसरं चपाती चपाती दिवसातून एकदा का होईना खायची, पण जर तुम्ही तुम्हाला लेच असं झिरो फिगर वगैरे असेल तर लेच मनावर धरायचं असेल तर तुम्ही शक्यतो चपाती वगैरे टाळायचीच आहे ह्या डाईटमध्ये, एवढं पण नाही करायचं. तर आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण ट्राय करायचा. तर आणि सकाळचं पण उपाशी पोटी, सकाळचं उपाशी पोटी तुम्ही गरम पाणी किंवा जिरं जिरं मी काय करत होते, जिरं आणि जिरं कसं ग्लासामध्ये एक ग्लास घ्यायचा मोठा फुल भरलेला आणि त्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं, रात्रभर ते भिजत ठेवायचं. त्याने खूप फरक पडतो बघा, खूप म्हणजे खूप फरक पडला होता त्याने पण मला. आणि मग ते रात्रीचं भिजत ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आपण ते गाळून मग प्यायचं, मग उपाशी पोटीत प्यायचं, न दात घासता न पाणी पिता दुसरं काही न खाता ते पहिलं आपल्या पोटात शरीरात गेलंच पाहिजे. आणि तुम्ही हे जर मनावर धरलं तरच होऊ शकतं, नाहीतर तुम्ही एक दिवस केले आणि दोन दिवस केले आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही परत नाही तुमचं रुटीनचं जे आहे ते केलं तर मग ते काहीच पॉसिबल म्हणजे काहीच होणार नाही, तुमच्या बॉडीला काहीच सवय लागणार नाही. आणि एवढं खाऊन पण मग अजून एक गोष्ट तर जेवल्यानंतर झोपायचं नाही लगेच, जेवल्यानंतर झोप, हो मी पण ते केलं होतं. जेवल्यानंतर मी चालत होते घरातली घरातच, आमच्या जेव्हा जुन्या घर खोली होती म्हणजे जुन्या आम्ही रूममध्ये राहत होतो तिथं म्हणजे छोट्या छोट्या रूमा होत्या पण मी तिथल्या तिथंच चालत होते. नंतर चालायचं आणि आणि म्हणजे जेवण झाल्यानंतर थोडं का होईना चालाय चालूनच झोपायचं आणि लगेच लगेच खाल्ल्यावर झोपायचं नाही. दुपारचं पण तुम्ही खाल्ल्यानंतर काही खाल्ल्यानंतर थोडंसं तुम्ही चाललंच पाहिजे तरच तुम्ही बसायचं. आणि लगेच लगेच म्हणजे जास्त आपल्या बसण्यावर पण आपण किती वेळ बसतोय त्याच्यावर सुद्धा आहे ह्या शरीराचं पण आपल्या, म्हणजे आपण एका जागेवर बसलो मोबाईल बघत, आता मोबाईल बघत आपण जेवण झाल्यावर दुपारचं लगेच असं आपल्याला झोप वाटतं, म्हणजे झोप वाटल्यावर मग आपण किती पण वेळ झोपतो. आणि तसंच पण आपला वेळ एक तास, अर्धा तास, दोन तास किती पण वेळ आपण बघत बघत किती पण वेळ आपला जातो, पण त्या वेळेतच आपलं मग शरीराचं मग आपल्याकडे दुर्लक्ष होतं. मग त्याच त्याच वेळेस मग आपल्या शरीरात वाढ होण्याची तिथं मदत भेटते बघा. ते म्हणजे आपण जास्त वेळ बसलो ना मग त्यावेळी पण त्यामुळं पण होते तब्येत. कधी पण जेवल्यानंतर तुम्ही थोडंसं चाला आणि दुसरं काही नाही, सोपं पण नाही लय आणि अवघड सुद्धा नाही काही हे. आणि मग मग मी पण दोन एका महिन्यातच मी पण मग हे सगळं फॉलो केलं. आणि व्यायाम म्हणजे व्यायाम काय करायचा आहे तुम्हाला, हाताचा करायचा आहे, हाताचा आपले हे शोल्डर जास्त असले तर म्हणजे आपला हा हात ह्या हात असा जाड वगैरे असला तर मग त्याच्यासाठी असा वगैरे असा व्यायाम आहे. नंतर असा असा वरती असं फुल एकदम उंच करून तुम्ही आपल्याला यूट्यूबवर कितीतरी म्हणजे आपल्याला नाही समजलं की आपण यूट्यूबवर विचारू शकतो, इतकं तर भारी यूट्यूबवर, म्हणजे आपल्याला काही कोणाला न विचारायचं असं गरजच पडत नाही, यूट्यूबच सगळं सांगतं आपल्याला. तर हातासाठी वेगळे व्यायाम आहेत, नंतर आपल्या शोल्डरसाठी, आपल्या ह्याच्यासाठी सुद्धा हे म्हणजे हे हम्म हां थांबाने तर मग आपल्या पायासाठी वगैरे म्हणजे बॉडी शेप्स प्रत्येक शेपसाठी आपल्याला वेगवेगळे व्यायाम आहेत असे. आणि कितीतरी फायदा आपण ह्याच्या यूट्यूबवरून घेऊ शकतो. आणि मग शिवाय आणि जे तुम्हाला आता ह्याचे शंभर टेप्स आता असं असं म्हणजे असा व्यायाम आहे ह्या हाताचा, म्हणजे शोल्डर कमी, हात कमी करायचा आता आपल्याला, तर असं असं पण व्यायाम आहे त्याचा करायचा एकदम. मग आपल्याला ज्या पहिल्या पहिल्यांदा आपल्याला जमत नाही, कटाळा येतो, म्हणजे नको वाटतं एवढं कोण करत बसते आणि दुखतं लगेच आपलं हात दुखतं. तर आपण मग शंभर करायच्या शंभर करायच्या ऐवजी पहिल्या पहिल्यांदा तुम्ही दहा वीस तीस तरी करा ना. मग दहा वीस तीस तरी केल्यानंतर रोज हळूहळू हळू वाढवत वाढवत तुम्ही शंभर टक्केच तुम्ही ते होणारच. कारण का माझंच झालंय, मी पण असेच करत होते, माझे पण दुखत होते. आणि नाहीच एवढं तुम्हाला तुम्हाला पण म्हणजे हे पण नको वाटत असेल समजा, आता हे पण तुम्हाला समजा हे जर होत नसलं तर मग तुम्ही एक सोप्यातलं सोपं तर तुम्ही एक करू शकता की तुम्ही एक दोरी घ्या, दोर उडी करायची बघत असली दोरी घ्या आणि बाजारात तर ते भेटते, सहजच भेटते, कुठं पण अवेलेबल असतेच ते. तर आपण दोरी घेऊन ना दोर उड्या जरी मारल्या ना रोजचे पन्नास, रोजचे वीस, दहा वीस, दहापासून सुरुवात करा तुम्ही आधी दहा, नंतर दुसऱ्या दिवशी वीस, तिसऱ्या दिवशी तीस, चौथ्या दिवशी पाच, वाढवत हळूहळू शंभरपर्यंत टार्गेट ठेवा. आणि आणि काय नाही मग दोरउड्या तुम्ही तर तुम्हाला तर सोप्या जातील. मग दोरउड्या मग दोरउड्याने तर तुम्ही परफेक्टली होऊ शकता रोजची रोज केलं तर. तर असं असं आहे. आणि जेवणाचं पण तुम्ही लिमिट, भात कमी खाणे आणि चपाती भाकरवर कंट्रोल ठेवणे, चपाती भाकरवर कंट्रोल ठेवणे. आणि माझं पण तसंच आहे बघा. तर मी ते टार्गेट ठेवलं होतं जीन्सच्या पॅन्टचं, तर ते मला ते जीन्स पॅन्ट म्हणजे जीन्सची पॅन्ट मला ते परफेक्टली आता बसते. आणि मी तुम्ही एक टार्गेट ठेवा, म्हणजे तुमचं मी जसं माझ्या जीन्सची पॅन्टचं तसं टार्गेट ठेवलं आणि म्हणजे पॅन्टचं, आणि पण माझी पण एक पॅन्ट तीच मी तुमच्यासोबत शेअर केली की ते म्हणजे ती पण आता मला एक दोन महिन्यातच मी ट्राय केलं नाही, ती मला बसलीच पाहिजे म्हणून मी रोज रोज करत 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 डाईट फॉलो केली, व्यायाम केला आणि मग त्यानंतर मग मी एक दिवशी ती पॅन्ट बघितली घालून, जीन्स पॅन्ट, तर ती परफेक्टलीच बसली आणि ती झालं सक्सेस झालं. पण ते मी त्यावेळेस व्हिडिओ काढला नाही, कारण का कुठं काढावं म्हटलं व्हिडिओ. आणि हे सगळंच कशामुळे झालं तर मी पण एवढं हे एवढं मनावर का घेतलं का घेतलं तर मी स्वतःला पहिल्यांदा बघितलं आरशामध्ये. ह्या मुलांबाळांमधून जरा माझ्या माझ्यासाठी वेळ जेव्हा मी देऊ लागले त्यावेळेस मी आरशात स्वतःला बघितलं आणि त्यानंतर मग मी ठरवलं की म्हणजे आपण बघा ना साड आरशात बघितलं ना आपल्या आपल्याला पण नीटनेटकं वाटलं पाहिजे, कम्फर्टेबल वाटलं पाहिजे कपड्यांमध्ये, साड्यांमध्ये वगैरे. मग आपण बाहेर कुठं फंक्शन वगैरे असलं तर आपण पण छान दिसलं पाहिजे, एकदम परफेक्टली असं दिसलं पाहिजे असं वाटतं प्रत्येकीला. मग तसंच तुम्ही पण एखादा वेळ काढून बघा शरीराकडे, आपलं बॉडी कशी आहे कशी नाही, म्हणजे मेंटेनमध्ये आहे का नाही. मग ती जर करायची असली तर हा फॉलो तुम्ही नक्की करा. तर आणि मी पण मग असंच काही माझी बडबड चालली तर किती वेळ झाला अजून बोलते, खूप मोठा व्हिडिओ होतोय. तर मी पण असंच टार्गेट ठेवा तुम्ही एखादं कुठलं तरी, तुमचे जुने घ्या, एकदम जुने तुम्हाला बसत, आता जी बसत नाही तुम्हाला फिट होते ते तुम त्याचं तुम्ही टार्गेट ठेवा. ब्लाऊज म्हणा, नंतर ड्रेस म्हणा, आणि पॅन्ट, जीन्सची पॅन्ट म्हणा, आणि जीन्सची पॅन्टचं ठेवा. का ठेवा तर ते आपल्या कमरेपर्यंत बरोबर येते आणि मग कमरेपर्यंत आपले बरोबर मग तिथून मग आपण ते करू शकतो जरा क म्हणजे सोपं जाऊ शकतं आपल्याला ते क डाईट फॉलो वगैरे ते करायला. मग असे तुम्ही जीन्सची पॅन्ट, ब्लाऊज, नंतर असे तुम्ही ड्रेस, एकदम ड्रेस फुलला असा इथं त्याचा जुना जुनावाला असेल तर त्याचा टार्गेट ठेवा तुम्ही. टार्गेट ठेवल्याशिवाय तुमची कुठलीच गोष्ट होणार नाही. नाहीतर तुम्ही असंच दुसऱ्याला म्हणजे नाही का असंच टाइमपास जरी तुम्ही घेतला ना मग ते कधीच होणार नाही. म्हणजे असं आता बघितलं ना, आता उद्या केलं आणि परत नाही तिसऱ्या दिवशी हायच तुम्ही करायला लागले, खायला लागले, सगळं वेगळंच म्हणजे हाय असंच तुम्ही करायला लागले तर ते शक्यच नाही होणार. म्हणून तुम्ही ना म्हणजे असं तुमच्या मनाला लागलं पाहिजे, एकदम मनाला असं टोचलं पाहिजे तुमच्या की मी एवढी अशी होते आणि मी आत्ता अशी का आहे, असंच तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. मला मला रात्रभर झोप आली नव्हती. मी तो माझा जुनावाला बघितला होता मी फोटो, म्हणजे मी त्या फोटोच बघत होते झूम करून, माझे मलाच माझ्या मीच फोटोला बघत होते झूम करून, मी कशी दिसत होते. मला अशी मला मला असं अजून एकदा व्हायचंय महागारी, म्हणजे मला अजून परत नाही तसंच फिट व्हायचंय, मला अजून तसंच जीन्सची पॅन्ट वगैरे घालायची, म्हणजे मला पण असं परत नाही मला तसंच व्हायचंय. म्हणून असं मी म्हणजे आणि मला कधी कधी वाटायचं आणि मला त्यावेळेस वाटायचं की मी हे करू शकते का आता मम्मी, म्हणजे मी म्हणायची की त्यावेळेस की हा मी फोटो बघते आता, त्यावेळेस मी आता होऊ शकेल का. आणि मला हा प्रश्न पडलेला की मी त्यावेळेस एवढी लुकडी होते, आता एवढी जाड आहे. म्हणजे त्यावेळेस माझं पंचेचाळीस किलो वजन होतं आणि आता माझं बासष्ट किलो वजन आहे, तर मग होऊ शकेल का मी, असं मला प्रश्न पडलेला. आणि टेन्शन होतं मला, टेन्शन आलेलं लय. मग आता एवढी मी छान दिसत होते म्हणजे पहिल्यांदा आत्ता दिसेल का तेवढे, म्हणजे फिट राहील का एवढी, आता होईल का मेंटेन तेवढे. पण काही नाही, एकदा तुम्ही मनावर ठरवा, एकदा तुम्ही मनावर घ्या, कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ही माझ्या अनुभवावरूनच सांगते मी तुम्हाला. कारण का एक म्हणजे आपण पहिल्या पहिल्यांदा आपण विचार करतो की कुठं हे करत बसायचं आणि कुठं होणार आहे का नाही का नाही, हां हां. तर तुम्ही हे करू शकता आणि मी पण केलेलं आहे आणि तुम्हीही करू शकता आणि नक्कीच करायला अशी मला अपेक्षा आहे. कारण का म्हणजे कोणतीही गोष्ट आपण मनावर जर ठरवली तर ती अशक्य म्हणजे ते होऊ शकते. फक्त मनावर तुम्ही ठरवा, एकदा टार्गेट ठेवा की मला हे जमलंच पाहिजे, मी झालीच पाहिजे तशी, आणि मी पण मी सुंदर दिसणारच, म्हणजे मी पण कम्फर्टेबल राहणारच, मी पण माझी मेंटेनमध्ये राहणारच, असं तुम्ही ठरवाच. त्याशिवाय ते होणारच नाही. आणि म्हणजे तुम्हाला राग येऊ द्या, <laughs> तुमचं तुम्हाला राग येऊ द्या, मी का नाही अशी, तुम्हाला टेन्शन येऊ द्या त्या गोष्टीचं, म्हणजे इतकं पण नाही, पण आपले स्वतःचे स्वतःला म्हणजे इतकं पण नाही टेन्शन येऊ द्या, पण स्वतःचे स्वतःला तरी आपल्याला आरशात बघितल्यावर हां मी दिसते परफेक्ट असं तरी वाटायला पाहिजे. त्यासाठी तरी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि तर व्हिडिओ आवड खूप लांब होतोय व्हिडिओ आता, तर मी इथंच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता पुढच्या, तर मी इथंच थांबते आता, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि काही कमेंट असतील तर, काही अजून कुठल्या व्हिडिओबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर बाय बाय, टाटा.